नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. आपण पाहतो की 2 दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येतात आणि आपण पाहतोय की त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना ते असं विधान करतात की महाराष्ट्रामध्ये जे चाललेले उपोषणं आहेत, जे आंदोलनं आहेत, ती आंदोलन जे आहेत ते कसे, त्याचं काहीही तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याची काही काळजी करू नका, ह्या आंदोलनाचा आपल्याला काहीही परिणाम होणार नाही. मराठवाड्यात विशेषतः आपल्या 30 जागा निवडून येतील, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि अशी आंदोलने जी आहेत, अशा पद्धतीचे जे उपोषण आहेत ते आम्ही खोडूनही काढलेले आहेत. त्यांनी उदाहरण दिलेलं आहे गुजरातचं की पटेल आणि गुर्जर समाज जो आहे, गुजर समाज जो आहे, त्यांचं आंदोलन आम्ही जे आहे खोडून काढलेलं आहे. आता हा इशारा नेमका कोणाला आहे? आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये दोन समाज जे आहेत, एक म्हणजे आपण पाहतो की मराठा बांधव आहेत आणि दुसरे म्हणजे धनगर बांधव आहेत. ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात पूर्ण महाराष्ट्रातला मराठा एकवटला आहे आणि तो आपली मागणी जी आहे अनेक वर्षापासून करतोय. गेल्या वर्षीपासून तर आपण पाहतोय की अतिशय तीव्रतेनं ही मांडणी जी आहे, मागणी जी आहे ते करत असताना दिसत आहेत. आणि वेळोवेळी आपण पाहतो उपोषणं, तशा पद्धतीची आश्वासनं आणि पुन्हा ते आश्वासनं पूर्ण न करणं, विश्वासघात, ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आणि दुसरीकडे आपण पाहतोय की धनगर बांधवसुद्धा त्याच्यामधले नेते जर सोडले तर आपण पाहतोय की जिल्हावाईज सर्वसाधारण समाजातून धनगर बांधवसुद्धा आंदोलन करतात. लातूरमध्ये आपण पाहतोय की चंद्रकांत हजारे गायकी त्यांच्यासोबत आहेत. हे लोक जे आहेत त्या ठिकाणी आंदोलन करताना दिसतात, उपोषण करताना 17-17 दिवस त्यांनीसुद्धा उपोषण केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचं उपोषण जे आहे जे की त्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात, मागणीच्या संदर्भामध्ये आहे. मग महाराष्ट्रामधल्या अशा या दोन मोठ्या समाजाच्या दृष्टिकोनातून हे आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो अतिशय महत्त्वाचा विषय असताना आणि कुठेतरी ही अपेक्षा असताना की केंद्र यामध्ये लक्ष घालेल आणि ही जी समस्या आहे, याचा हा जो तोडगा आहे याचा कुठेतरी तोडगा निघेल अशी अपेक्षा लोकांना असताना आपण पाहतोय की चक्क देशाचे गृहमंत्री येतात आणि या ठिकाणी हे जे आंदोलने आहेत, हे जे उपोषण आहेत, हेच आम्ही खोडून काढू, याची काळजी करू नका. आपल्या जागा ज्या आहेत म्हणजे राजकारण जे आहे ते इथं या ठिकाणी करतात आणि आपल्या जागा मोठ्या प्रमाणात येतील, आपलं सरकार येईल, अशा पद्धतीची संबोधन ते जे आहेत कार्यकर्त्याशी करतात. मला प्रश्न पडतो की महाराष्ट्रामधले दोन मोठे समाज जे आपल्या हक्कासाठी लढत आहेत, या समाजाला अशा पद्धतीची त्यांची हिनवणी करणं, त्यांच्याशी राजकारण करणं, एका देशाच्या प्रमुख पदावर बसलेल्या व्यक्तीनं किती शोभतं. म्हणजे असे जे जसं काही जणू आपण पाहतोय की कुठलेतरी दहशतवादी आहेत किंवा आतंकवादी आहेत, अशा पद्धतीचं ज्यांचं की आम्ही म्हणजे त्यांचं आक्रमण आम्ही खोडून काढू किंवा दुसऱ्या देशानं आपल्यावर आक्रमण केले त्यांचं आक्रमण आपण खोडून काढू, अशा पद्धतीचं जसं विधान केलं जातं ना, तशा पद्धतीचं विधान देशातल्या सर्वसाधारण गरीब समाज बांधवांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या उपोषणाच्या बाबतीमध्ये, त्यांच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये तुम्ही करता. हे आंदोलन जे आहेत हे राजकीय आंदोलन नाही आहेत, हे सर्वसामान्य घटकांनी त्यांच्या न्याय हक्कासाठी उभी केलेली ही आंदोलनं आहेत. याला कुठंतरी तुम्ही राजकारणाशी जोडण्याचा प्रयत्न करता. काल आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की शरद पवारांकडून लिहून घ्या, उद्धव ठाकरेंकडून लिहून घ्या मराठा बांधवांना. म्हणजे तुम्ही या ज्या भावना आहेत सर्वसामान्य समाजाच्या, त्या तुम्ही चक्क म्हणजे त्याला राजकारणाशी जोडून त्याला कुठंतरी संपवण्याचा प्रयत्न तुम्ही करतायत. काय अपेक्षा आहेत लोकांच्या, याकडं आपलं लक्ष नाही आहे. आपण पाहतो की मराठा आंदोलन जे आहे त्यामध्ये कुठेही राजकारणाचा गंध नाही आहे. कोणी राजकारणी, कुठलाही नेता मराठा समाजाचा जो की आमदार आहे, खासदार आहे, कुठेही पुढे येऊन अशा पद्धतीची मागणी करताना किंवा जरांगे पाटलांना सहकार्य करताना दिसत नाही आहे. जरांगे पाटलांच्या सोबत जे आहे तो गोरगरीब कष्टाळू समाज आहे, ज्याला गरज आहे, जो समस्येत आहे, जो पीडित आहे, तो समाज त्यांच्यासोबत आहे, पण तो प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आणि धनगर बांधवांच्या बाबतीतही तेच आहे. त्यांचे नेते जे आहेत, जे राजकारण करणारे जे आहेत ते करत आहेत, परंतु खऱ्या अर्थानं जे न्याय हक्क जे आहेत, लढणारे जे आहेत, ते सर्वसाधारण घटकातून आलेले जिल्हा जिल्हा लेवलला, तालुका लेवलला उपोषणं करतायत, लढतायत आणि आपल्या मागण्यावर ते ठाम आहेत. मग अशा समाज बांधवांच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचं विधान करून खरोखरच म्हणजे अमित शहा जे आहेत हे आंदोलनं संपवू शकतात, हे एवढं सोपं आहे? कदाचित अमित शहांना महाराष्ट्राचा इतिहास माहीत नसावा. आपण पाहतोय की दिल्लीचे हे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. देशाला जेव्हा संकट येतं त्यावेळेला महाराष्ट्रातली जनता धावून जाते आणि देश वाचवते. हा इतिहास आहे. देशाला एक गौरवान्वित इतिहास देण्याचं काम या महाराष्ट्रानं केलेलं आहे. एक लढवय्या जात म्हणून आपण पाहतोय की मराठा, ज्यामध्ये आपण पाहतोय की सगळे 18 पगड जातीचे लोक आहेत, असा हा समाज हा तुमच्या गुजरातमध्ये तुम्ही खोडून काढलेले जे आंदोलन आहेत तसा इथे खोडून काढता येईल असं इतकं तुम्ही सहज पालापाचोळ्यासारखं समजून तुम्ही जे बोलतायत ना, हे विधान खरोखरच म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देऊ शकेल. त्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा तुम्ही नैराश्य निर्माण केले अशा पद्धतीचं बोलून. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही म्हणजे महाराष्ट्रातल्या अशा या समाज बांधवांशी जर उपोषणं खोडून किंवा त्यांची आंदोलनं खोडून जर तुम्हाला राजकारणामध्ये तुम्हाला यश संपादन करता येत असेल, अशी तुमची जर भावना असेल किंवा तुमचा जसं विश्वास असेल की 30-30 जागा जर मराठवाड्यासारख्या भागातून म्हणा, जेव्हा तुमच्या पूर्ण म्हणजे अगदी राजकीय कारकिर्दीमध्ये कुठेही अशा पद्धतीचं यश मिळालं नाही आणि अशा परिस्थितीत तुम्ही एवढं यश मिळवण्याची जो विश्वास निर्माण करताय, हे सहजासहजी एक म्हणजे मतदान किंवा जनभावनेतून तुम्हाला हे कधीच मिळणार नाही. हां, यासाठी मग तुम्ही वेगळे मार्ग हाताळू शकाल, परंतु तुम्हाला जनभावनेतून मात्र अशा पद्धतीचा प्रतिसाद किंवा तुम्हाला तुमची सत्ता कधीही प्रस्थापित करता येणार नाही किंवा तुम्हाला ते करता येणार नाही आणि तुम्ही इथलच्या समाज बांधवांची मनही तुम्ही जिंकू शकणार नाहीत अशा पद्धतीची आपली विधानं करून या ठिकाणी हे सगळं जे आहे आपण आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रेरित करण्यासाठी बोलत असाल, परंतु हे बोलणंसुद्धा या ठिकाणच्या समाज बांधवांच्या जिव्हारी लागलेलं आहे की कुठेतरी अशी भावना होती की महाराष्ट्रामधलेच नेते ह्या आरक्षणाला रोखतायत. अगदी देवेंद्र फडणवीसांचंही नाव पुढे येत होतं की हे देवेंद्र फडणवीसच करतायत, परंतु आम्ही यापूर्वीही बोललो होतो की हे दिल्लीतूनच सगळं चाललेलं आहे आणि आज तर तुम्ही ते सिद्ध केलेलं आहे की हे सगळं जे आहे मराठा समाजाचं आरक्षणाचा संदर्भाचं प्रश्न असू द्या किंवा धनगर बांधवांचा प्रश्न असू द्या, याला रोखण्याचं काम हे महाराष्ट्रातून होत नाही आहे तर ते दिल्लीतून होत आहे. याची प्रचिती जी आहे महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण जनतेला तुम्ही करून दिलेली आहे. आता या तुमच्या अपेक्षा ज्या आहेत महाराष्ट्राकडूनच्या त्या पूर्ण हा बांधव करतो का, का तुम्हाला तुमच्या विधानाचं काय म्हणजे प्रतिक्रिया हा बांधव देणार आहे हे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला कळेल. आपण सर्व हा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्याला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत यासुद्धा खाली कळवायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ जे आहेत ते पाहायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.